राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा आठवा वर्धापन दिन ऐतिहासिक बुलढाणा येथे दीपप्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन तसेच संविधान उद्देशिकेचे वाचन करून वर्धापन दिन सोहळ्यास सुरुवात झाली. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून आमदार संजय भाऊ गायकवाड उपस्थित होते. तसेच संघाचे संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी, कार्याध्यक्ष बाळासाहेब अडांगळे यांच्याकडून पत्रकारांसाठीच्या प्रमुख आठ मागण्यांचे निवेदन आमदार संजय गायकवाड यांना सादर करण्यात आले.
आज राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा या बुलढाणा जिल्ह्यात, ऐतिहासिक बुलढाणा जिल्ह्यामध्ये आठवा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात राज्याध्यक्ष विष्णू कंकाळ यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रातील सर्व दिग्गज सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि इथले केंद्रीय मंत्री यांच्या शुभेच्छेने आणि माननीय आमदार संजयजी गायकवाड साहेब हे देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. त्यांनी पत्रकारांच्या भावना जाणून घेतल्या, पत्रकारांसाठीच्या ज्या काही मागण्याचे निवेदन होतं ते त्यांनी स्वीकारलं आणि त्यांनी आश्वासित केलं की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या अधिवेशनामध्ये या पत्रकारांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये प्रमुख मागणी आपली अशी आहे, पत्रकार पेन्शन योजना असेल, पत्रकारांच्या आरोग्याच्या प्रश्न असतील, पत्रकारांना टोल माफी व्हावे, पत्रकारांच्या सर्व मूलभूत ज्या गरजा आहेत त्यांना पूर्ण करण्याचं त्यांनी सांगितलं की आमचा पक्ष आणि आम्ही ही भूमिका मांडणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पत्रकारांना कुठे अडचण होऊ नये अशा सर्व गोष्टींच्या बाबीचा आम्ही विचार करू असं त्यांना इथे संजयजी गा गायकवाड माननीय आमदारांनी आश्वासित केलं. त्याचबरोबर इथे ज्या पद्धतीने महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून स्वखर्चाने जे जे पदाधिकारी उपस्थित झाले त्यांचा मला खरा त्यांचा अभिमान आहे. त्यांनी आपल्या अमूल्य असा वेळ दिला, त्यांना मी आभार इथे कोणाचे मानणार नाही, कारण मी सगळ्यांना आपलं मानतो म्हणून मी सर्वांना धन्यवाद देईल. आणि असा हा सुंदरसा कार्यक्रम आमचे राज्याध्यक्ष विष्णू कंकाळ आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब ह्या येत्या त्यांना अवधी फार कमी मिळाला, त्यांच्या पत्नी असतील, त्यांचा मुलगा असेल, त्यांनी सर्वांनी अहोरात्र परिश्रम करून हा बुलढाणा जिल्ह्याचा आठवा वर्धापन दिवस मोठ्या थाटात आणि मोठ्या दिमाखात संपन्न झाला असं मी जाहीर मान जाहीर करतो. आणि राज्याध्यक्ष विष्णू विष्णू कंकाळ आणि त्यांच्या सर्व टीमचे आभार नाही म्हणणार, त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या लाडबुद्ध चॅनलचे पण खूप धन्यवाद, कारण अनेक ह्या बातम्या आपलं लाडबुद्ध चॅनल हे आमचं पुरोगामी पत्रकार संघाचे बातम्या हे प्रसारित करत असतं, त्याबद्दल त्यांनाही आपल्या आठवा वर्धापन दिनाच्या निमित्त त्यांनाही आम्ही चॅनललाही आपल्या धन्यवाद देतो.